सगळ्यांना. चला तर मग आपली मुलांसाठी मॅगी तयार आहे, मॅगी शिजत आहे. तर चला आपण इकडं शापूची भाजी बनवून घेऊया. तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम झालं आहे आता आपलं, त्यात जिरे टाकायचे, नंतर लसूण चांगला भाजून घ्यायचा. तुम्हाला शापूची भाजी भाजी कशाची बनवायची असेल त्याच्यानुसार, जर तुम्हाला मिरचीची बनवायची असेल तर मिरची लसूण टाकायचा. मी आता लाल तिखटची बनवणार आहे बनवणार आहे, त्यामुळं मी जिरे आणि लसूणच टाकला आहे नुसतं. चांगला भाजून घ्यायचा. चांगला भाजला आहे आपला लसूण, त्यातच आता लाल तिखट टाकायचं. लाल तिखट चांगलं भाजून घ्यायचं आणि त्यानंतर शापूची भाजी भाजी आपण बारीक चिरलेली स्वच्छ धुवून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही, ते टाकून घ्यायची. परतून घ्यायची. हिला पाणी लागत नाही, बिन पाण्याची ही पण शिजते. एकदम साध्या पद्धतीने बनवते मी, तुम्ही ट्राय करून बघा. मिरचीचं करून खातच असता. छान अशी परतून घेतली. एवढी मोठी होती बघा, केवढीशी झाली. पाणी सुटतं हिलाच. ही डाळ आहे ती टाकायची. आई बंद केलं ना, व्यवस्थित मिक्स करून घेतलं. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने ह्याला पाणी सुटलेलं आहे. आता त्यातच थोडासा शेंगदाण्याचा कूट मिक्स करून घ्यायचं. बंद कर. आणि चवीनुसार मीठ. ह्याला पाणी अजिबात नाही टाकायचं, कारण ह्या भाजीतच पाणी सुटतं. मीठ मिक्स करून घेऊया. आणि आता एक पाचच मिनटं मंद आचेवर ह्याला झाकण ठेवून वाफलून घ्यायची, एकदम मस्त शिजते. आता झाकण ठेवूया, एक ठेवायची. चला तर मग बघा आता कशी वापरली. अशा पद्धतीने आपली भाजी तयार आहे. तुम्ही बघू शकता शिजली. अशी आहे शापूची भाजी. वास तर एकदम मस्त येते. नक्की ट्राय करून बघा. लाल तिखटची आहे, छान शिजली. धन्यवाद.